नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की chakravadvyaj कसं काढायचं असतं. बघा, यामध्ये आपण कोणतंही सूत्र वगैरे यूज करणार नाही आहोत, तर यामध्ये फक्त आपण ट्रिकचा उपयोग करणार आहोत आणि फक्त ट्रिकने आपण याचे आन्सर काढणार आहोत. तर बघा, जर चॅनलवर अजून नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, कारण एकदम आपण सिंपल सिंपल एक्झाम्पल पण पाहणार आहोत आणि तुम्हाला एकदम सोप्या प्रकारे पण मी सांगणार आहे. तर बघा, आपलं पहिलं एक्झाम्पल काय आहे, दसादसे 5% दराने 30,000 रुपयांचे 2 वर्षांचे chakravadvyaj किती? तर हे आपल्याला काढायचं आहे. इथं आपण कोणतंही सूत्र वगैरे काही वापरणार नाही. तर बघा, अगोदर आपली मुद्दल किती आहे ती मुद्दल अगोदर लिहून काढायची. मुद्दल किती आहे आपली, 30,000. 30,000 मुद्दल आहे. आता काय करायचं, दर किती आहे व्याजाचा, तर 5% आहे. आता 5% म्हणजे किती होणार, छेदामध्ये 100 लिहायचं. 5% म्हणजेच 100 वर 5 रुपये, 100 वर 5 म्हणजेच 105 झाले, बरोबर. मग आता आपल्याला ते सांगितलेलं आहे की 2 वर्षाचं म्हणून सांगितलेलं आहे, त्यामुळे आपण ते दोनदा लिहायचं. हे जे 5% आहे ना, ते आपण 2 वर्षांचं आपल्याला व्याज त्याचं काढायचं, chakravadvyaj, ते आपण दोनदा लिहायचं. इथं पण आपण 105 छेदामध्ये 100 असं आपण करणार आहोत. बघा, जर आपल्याला एका वर्षात सांगितलं असतं तर इथं आपण एकदाच फक्त याचा गुणाकार वगैरे केला असता, पण इथं आपल्याला सांगितलेलं आहे 2 वर्षांचं, त्यामुळे इथं आपण त्याची मांडणी दोनदा केलेली आहे. आता आपण या संख्येला भाग देऊया. बघा, इकडचे 2 झिरो कट, इकडचे 2 झिरो कट, हे 2 झिरो कट, हे 2 झिरो कट. आता काय उरलं तर 3 गुणिले 105 गुणिले 105. आता जर आपण या दोन्हींचा गुणाकार केला तर याचं उत्तर येणार आहे 11,025. आणि आता या 11,025 ला जर हे गुणिले 3 केलं तर उत्तर किती येणार आहे बघा, म्हणजे 33,075 हे आपलं उत्तर नाहीये, हे आपलं व्याज नाहीये, तर ही आपली रास आलेली आहे. ही आपली काय आलेली आहे, रास आलेली आहे. आता आपण काय करायचं आहे, याच्यामधून आपली मुद्दल आपण मायनस करायची. आपली मुद्दल किती होती, 30,000 रुपये, ती आपण यामधून मायनस करणार आहोत आणि मग आपल्याला खाली याचं व्याज मिळणार आहे. बघा, पाचातून 0 गेले 5, 7 मधून 0 गेले 7, इथं 0, 3 मधून 0 गेले 3, 3 मधून 3 गेले 0.
तर 3075 हे आपलं 3075 रुपये हे आपलं चक्रवाढ व्याज आलेलं आहे. तर हे आपलं उत्तर असणार आहे 3075 हे आपलं चक्रवाढ व्याज आलेलं आहे. तर अशा प्रकारे कोणत्याही सूत्राचा उपयोग न करता फक्त ट्रिकचा उपयोग करून आपण आन्सर काढलेला आहे. तर अशाच प्रकारे आता आपण सेकंड एक्झाम्पल घेणार आहोत. बघा, आता आपण सेकंड एक्झाम्पल घेतलेलं आहे. बघा, उदाहरण काय आहे आपलं, दसादसे 10% दराने 6000 रुपयांचे 3 वर्षांचे चक्रवाढ व्याज आपल्याला काढायचं आहे. तर आता आपण जसं उत्तर काढलं सेम त्या प्रकारे आपल्याला उत्तर काढायचं आहे. बघा, अगोदर आपली मुद्दल लिहायची. मुद्दल किती आहे आपली, तर 6000 रुपये आहे. मुद्दल लिहिली, गुणाकारामध्ये 10% व्याजदर आहे आपला. कसं आहे, 10% आहे आणि 3 वर्षांसाठी आहे. मग आपण 10% आहे, 100 मध्ये 10 जर आपण प्लस केलं तर 110 होणार, छेदामध्ये 100 गुणिले पुन्हा 110 गुणिले 100 आणि पुन्हा 110 गुणिले 100. आता हे आपण 3 वेळा का घेतलं, कारण आपल्याला 3 वर्षांचं व्याज काढायचं आहे, त्यामुळे आपण हे 3दा घेतलेलं आहे. आता आपण 0 0 कट करू. बघा, 0 0 आपण कट करायचा आहे. हा 0 कट, इकडचा 0 कट, हे 2 0 कट, हे 2 0 कट. आता जर 11 गुणिले 11 गुणिले 11 हे जर आपण अगोदर केलं तर याचं उत्तर काय येणार आहे बघा. तर बघा, जर आपण 11 गुणिले 11 गुणिले 11 जर केलं तर याचं उत्तर येणार आहे 1331. आणि या 1331 जर आपण 6 ने गुणाकार केला तर बघा 6 1 6, सायंत्रिक 1800 8 1 हातचा आला, सायंत्रिक 18 आणि 1 9 19 झाले, पुन्हा इथे 1 आला, 6 1 6 आणि 1 7, म्हणजे 7986. 7986 ही आपली रास आली. ही आपली काय आली, रास आली. आता आपण या राशीतून आपली मुद्दल जी आहे ती आपण मायनस करायची. आपली मुद्दल किती आहे तर 6000 रुपये, ती आपण यातून मायनस करू. बघा 6 8 9 आणि 1 म्हणजे 1986 रुपये हा आपला चक्रवाढ, म्हणजे 1986 रुपये हे आपलं चक्रवाढ व्याज आलेलं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो एकदम सोपं आहे चक्रवाढ व्याज काढायला. तर आता आपण पुढचं थोडंसं अवघड एक्झाम्पल घेऊया. बघा, इथं आपण एक्झाम्पल घेतलेलं आहे दसादसे 20% दराने 5000 रुपयांचे 1.5 वर्षांचे चक्रवाढ व्याज किती. आता बघा, जर परीक्षेमध्ये असा प्रश्न आला तर आपल्याला वाटतं की याचं उत्तर खूप अवघड असेल. हे असं 1.5 किंवा 2.5 किंवा 3.5 जर असं आलं तर आपल्याला वाटतं की याचं उत्तर खूप अवघड आहे आणि फक्त याच्यामुळे आपल्याला आन्सर काढता येत नाही. तर बघा, अजिबात न घाबरता आपण याचा आन्सर काढायचा आहे. एकदम सोपा आहे. काय करायचंय बघा, अगोदर हे जी पूर्णांकयुक्त अपूर्णांक संख्या आहे अगोदर याचं रूपांतर आपण अपूर्णांकात करून घ्यायचं. या दोन्हींचा अगोदर गुणाकार करायचा आहे. बघा, बे एके बे आणि या दोन मध्ये हे 1 मिळवायचं, 3 होतं, 3/5.
3/2. आणि जर या 3/2 ला जर आपण भाग दिला, बेन या 3 ला जर भाग दिला तर याचं उत्तर 1.5 असं होतं. 1.5 असं होतं. आता काय करायचंय बघा, अगोदर आपण मुद्दल आपली किती आहे 5000 रुपये, आपण मुद्दल मांडायची. गुणाकारामध्ये इथं 20% आहे, मग 20 म्हणजे 100 वर किती, तर 100 वर 20 म्हणजे 120, 120 आणि छेदामध्ये 100 हे झालं एका वर्षाचं. हे आपण एका वर्षाचं मांडलं, इथं आपल्याला सांगितलेलं आहे 1.5 वर्षाचं, आपण एका वर्षाचं मांडलं. आता हा जो अर्धा महिना आहे ते इथं आपण फक्त या 20 चे निम्मे म्हणजे 10% फक्त इथं आपण मांडायचे आहेत, निम्मे करायचे. आता एका वर्षाचे पूर्ण आणि एका वर्षाचे अर्धे आपल्याला घ्यायचे आहे. इथे 120 आहे ना, इथे 110 घ्यायचे आणि छेदामध्ये 100, बस फक्त एवढंच करायचंय, बाकीचं काही अवघड नाही. एका ठिकाणी एक वर्षाचं पूर्ण घ्यायचं, एका ठिकाणी अर्ध्या वर्षाचं घ्यायचं आहे. आता आपण या संख्येला भाग द्यायचा, 0 cut 0 cut 0 cut 0 cut, हे 2 0 कट आणि हे 2 0 कट. आता काय उरलं, 12 गुणिले 11 आणि हे इकडचं 50. आता जर आपण 12 गुणिले 11 जर यांचा गुणाकार अगोदर आपण केला, बघा जर 12 गुणिले 11 केलं तर याचं उत्तर ते 132. आणि जर 132 चा गुणाकार जर आपण पुन्हा 50 ची केला, या म्हणजे 50 गुणिले जर आपण 132 केलं तर बघा हा जो 0 आहे तिकडे लिहून टाकू आपण, 5 2 10 0 1 हातचा आला, 5 1 15 आणि 1 16 6 1 हातचा आला, 5 1 5 आणि हे 1 6, म्हणजे 6600 ही आपली रास आली. ही आपली काय आली, रास आली. आता जर आपण 6600 मधून जर आपली मुद्दल मायनस केली 5000 रुपये तर आपल्याला चक्रवाढ व्याज मिळणार आहे 0 0 6 आणि 1 म्हणजे 1600 रुपये हे आपलं चक्रवाढ व्याज आलेलं आहे. तर अशा प्रकारे बघा आपण चक्रवाढ व्याज कसं काढायचं आणि तेही ट्रिक्सने हे आपण या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. बघा जर तुम्हाला अशा उदाहरणांचा सराव करायचा असेल तर तुम्ही भरपूर उदाहरणांचा सराव करा, हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा. चला तर मग जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.